काय जे काय एखादा लाख रुपये हे तर बुवा जाऊ द्या, सोडून द्या, कारण की पेशंट गेलाय.
सर, त्यांनी फार्मसीचं भरावं. मी इकडच्या डॉक्टर साहेबांना परत एकदा बोलतो.
किती आहे फार्मसीचं तुमचं?
74.
अहो आता ध्यानात ठेवा, तुम्हाला सांगतो, तुम्ही 100 रुपयाच्या जर कमी लावली असेल ना, मी तुमच्या घरी पाणी भरतो.
नाही सर, तसं नाही, पण हॉस्पिटलनी काय केलं की
अरे दादा इकडं ऐका, बराबर आहे हो, पण आता पेशंट मेला ना हो, आता ते काय त्याला तुम्हाला सांगतो, ते आता तुम्ही तिकडे म्हणता ते बाकीचे मी माफ करतो, हे फार्मसीचे माझी रिक्वेस्ट आहे बाबा, तेवढं माफ करा, करा तेवढं, द्या ते पेशंट सोडून.
फार्मसीचं सर हे फार्मसीचं त्यांना भरायला सांगा प्लीज, रिक्वेस्ट आहे आमची.
नाही पैसे नाहीत दादा आता त्यांच्याकडे, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सोडून द्या पेशंट. आता मेल्याच्या नंतर आता इतके पैसे दिले ना हो, 3,22,000 दवाखान्याचे दिले, तुमचे दिले 70-80 हजार रुपये.
सर सर, ज्या गोष्टी आम्ही पण बाहेरून विकत घेतो त्याला आम्हालाही काही पर्याय नाही.
दादा बराबर आहे, पण आड्याच्या दिड्या मी अहो अहो इकडं आहे का, माझी PhD आहे हो, हॉस्पिटल बाबा नंबर 1च आहे, त्याच्यात काही विषय नाही, पण आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, ते पेशंट द्या सोडून.
करत नाही. आम्ही पेशंट करता बिलकुल मदत, आम्ही सर पेशंट करता बिलकुल मदतीलाच आलोय मी. त्यांना
अहो पण 4 घंटे झाले ना दादा, डेड बॉडी हे तिथं.
सर, त्यांना फार्मसी तर क्लिअर करायला सांगा.
दादा इकडं आहे का, 4 घंटे झाले डेड बॉडी तिथं आहे, तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत. मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा, काय करायचं तर करा, तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा, आमच्या ज्यानं पैसे भरणं होत नाही.
सर.